निवडणुका आल्या की नेत्यांना शेतकऱ्यांचा पुळका येतो आणि निवडणुका गेल्या की तोच शेतकरी वाऱ्यावर सोडला जातो. तर नमस्कार मित्रांनो, मी गणेश आणि तुमच्या सर्वांचं आपले कृषीवेध गणेश या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल TV लावला किंवा पेपर उघडला की सरकारची एकच जाहिरात डोळ्यावर आदळते, आमचे सरकार शेतकरी हिताचे सरकार. पण भावांनो, खरंच असं आहे का? सातबारा कोरा करो या एका वाक्यावर आपण सर्वांनी भरभरून मतदान केलं, पण आज 1.5 वर्षानंतर तो सातबारा कोरा झालाय का? तर अजिबात नाही. उलट इथं अनुदानाचा फॉर्मच कोरा राहिलाय. सरकारची अवस्था सध्या अशी झाली आहे की घरात नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा. एकीकडे कर्जमाफीचे केवळ तारखांवर तारखा दिल्या जात आहेत, जणू काही एखाद्या कोर्टाची तारीखच सुरू आहे, आणि दुसरीकडे आपल्या हक्काच्या कृषी योजनांचे, ठिबकचे, ट्रॅक्टरचे हजारो कोटी रुपये सरकारने स्वतःच्या तिजोरीत कुलूप लावून बंद केले आहेत. आता 23 फेब्रुवारी ते 25 मार्च दरम्यान राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि 6 मार्च रोजी राज्याचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री devendra fadnavis स्वतः अर्थसंकल्प मांडणार आहेत. आता तुम्हाला वाटेल की बास, आता 6 तारखेला आपले सगळे प्रश्न सुटतील, कर्जमाफी होईल, खात्यात अनुदानाचे पैसे पडतील. पण थांबा, पडद्यामागे नेमकं काय सुचतंय हे जोपर्यंत तुम्ही समजून घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे राजकारण समजणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही राजकीय पक्षाची बाजू न घेता थेट आकडेवारी आणि पुराव्यानिशी या सरकारचा पंचनामा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ तुमच्या स्वतःच्या खिशाशी आणि तुमच्या शेतीशी जोडलेला आहे. आता सर्वात आधी बोलूया आपण कर्जमाफीवर. मित्रांनो, तुम्हाला आठवतंय का 2024च्या विधानसभा निवडणुकीचा तो काळ? त्यावेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मोठ्या थाटामाटात जाहीर सभांमधून घसा फोडून सांगितलं होतं की आमचं सरकार येऊ द्या, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू. आपण ही भोळे शेतकरी या घोषणांच्या प्रेमात पडलो. आपल्याला वाटलं आता आपले चांगले दिवस येणार, पण सरकार आलं, 1.5 वर्ष उलटून गेलं तरी त्या कोऱ्या सातबाऱ्यावर कर्जाचा बोजा तसाच आहे. आता गंमत बघा, याच सरकारच्या काळात अर्थ खाते सांभाळणारे दिवंगत नेते अजित पवार यांनी भरसभेत सांगितलं होतं की राज्यातील तिजोरी रिकामी आहे, कसलीही कर्जमाफी होणार नाही, तुमचे तुम्ही कर्ज भरून टाका. विचार करा, ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्याच्या तोंडावर असं बोलताना या नेत्यांना काहीच वाटलं नाही का? एका विधानानंतर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. जागोजागी मोर्चे, आंदोलनं झाली. मोजरीला बच्चू कडू यांनी 7 दिवस प्राणांतिक उपोषण केलं, तेव्हा कुठे सरकारला जाग आली आणि महसूल मंत्री बावनकुळे यांनी मध्यस्थी करत समिती नेमण्याचं गाजर दाखवलं. आपल्याकडे एक पद्धत खूप भारी आहे बरं का, कोणतेही प्रश्न सुटत नसला की त्यावर समिती नेमायची आणि विषय लटकवून ठेवायचा. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात 30 जून 2026 ही कर्जमाफीची डेडलाईन देऊन टाकली. आता प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखालील समिती म्हणे एप्रिलमध्ये अहवाल देणार आहे. बँकांकडून माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. कोण थकीत आहे, कोण रेग्युलर आहे. पण मित्रांनो, खरं सांगू का, राज्याची अर्थ परिस्थिती सध्या अतिशय भयंकर आहे. राज्यावर जवळपास 9 ते 10 लाख कोटी रुपयांचा कर्जाचा डोंगर आहे.
आणि नुसतं या कर्जाचं व्याज म्हणून आपण दरवर्षी 60,000 ते 70,000 कोटी रुपये भरतोय. आता तुम्ही डोकं लावून विचार करा, ज्या राज्याकडे व्याज भरायला पैसे नाहीत ते राज्य तुम्हा आम्हाला सरसकट कर्जमाफी कुठून देणार? त्यामुळे 6 मार्चच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री थेट मोठी घोषणा करण्याऐवजी आम्ही कर्जमाफीसाठी इतक्या इतक्या हजार कोटींची प्रास्ताविक तरतूद करत आहोत अशी गोलमाल घोषणा करून निव्वळ वेळ मारून नेण्याची दाट शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं तर गाजर तयार आहे, फक्त ते लाल रंगाचं की भगव्या रंगाचं ते 6 तारखेलाच कळेल. आता कर्जमाफीचं ठीक आहे, ते तर राजकीय गोष्ट झाली, पण जे आमचे हक्काचे पैसे आहेत, ज्या कृषी योजनांसाठी आम्ही महाडीबीटीवर अर्ज भरलेत त्याचं काय? तिथे तर सरकार अक्षरशः आमची थट्टा मांडली आहे. राज्य सरकारने मोठ्या थाटात 25,000 कोटींची कृषी समृद्धी योजना जाहीर केली. जाहिरातींवर कोट्यवधी रुपये उधळले, पण प्रत्यक्षात काय? पहिल्याच वर्षाचा निधी अद्याप कृषी विभागाला मिळालेला नाही. म्हणजे दुकानात माल नाही पण बाहेर बोर्ड मात्र महासेलचा लावलाय, असा हा प्रकार झाला. याचा परिणाम काय झालाय माहिती आहे का? maha dbt पोर्टलवर ज्या लाखो शेतकऱ्यांनी ठिबकसाठी, ट्रॅक्टरसाठी अर्ज केले त्यांना पूर्वसंमती पत्र देणंच सरकारने बेमुदत काळासाठी बंद केले. तुम्ही CSC सेंटरवर जाऊन विचारा, तिथे तुम्हाला एकच उत्तर मिळेल, वरतूनच साईट बंद आहे. का बंद आहे? कारण सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे. हिवाळी अधिवेशनात कृषी विभागाने 4,000 कोटी रुपये मागितले होते, पण अर्थ विभागाने ते फेटाळून लावले. आता जर मार्च एंडिंगच्या आत 2,000 कोटी रुपये मिळाले नाही तर पुढचे 5-6 महिने तुम्हाला अनुदानाचे एक रुपयाही मिळणार नाही. आता आकडेवारीचे ऐका म्हणजे तुम्हाला संताप येईल. कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी म्हणजे ट्रॅक्टर रोटावेटरसाठी तब्बल 1,300 कोटी रुपये आवश्यक आहेत, ते सरकारने रोखून धरलेत. सूक्ष्म सिंचनाचे म्हणजे ठिबक, तुषार यांचे 807 कोटी रुपये रखडले आहेत. हवामान केंद्राचे 137 कोटी आणि सर्वात संतापजनक म्हणजे शेतात राबताना जर एखाद्या शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला आधार देणाऱ्या गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेचे पैसेही या सरकारने अडवून ठेवलेत. फळबागांसाठी असलेली पांडुरंग फुंडकर फळबाग लागवड योजना केवळ 90 कोटी रुपयांसाठी रखडली आहे. केंद्र सरकारने दिलेले 1518 कोटी रुपये आणि राज्याचे 3,000 कोटी संपत आलेत. आता तुम्हीच सांगा, याला शेतकऱ्यांचं सरकार म्हणायचं की शेतकऱ्यांचा अंत पाहणारं सरकार म्हणायचं? आता ही सगळी आकडेवारी थोडी बाजूला ठेवू आणि थेट बांधावरच्या वास्तवाबद्दल बोलू. आपण स्वतः शेतकरी आहोत. आपल्या चॅनलवर आपण रोज शेतीबद्दल बोलतो. आता समजा एखाद्या शेतकऱ्याने डाळिंबाची बाग लावली आहे. डाळिंब शेती म्हणजे काही येडेबागड्याचं काम नाही. आजच्या काळात डाळिंबाची बाग उभी करायची आणि ती तेल्या किंवा मर रोगासारख्या भयानक आजारांपासून वाचवायची म्हणजे अक्षरशः पाण्यासारखा पैसा खर्च करावा लागतो. अचूक पाणी व्यवस्थापनासाठी अत्याधुनिक thibak sinchan लागतं, वेळेवर फवारणी करण्यासाठी ट्रॅक्टर आणि ब्लोअर लागतो, महागडी औषधं लागतात. शेतकरी स्वतःच्या जीवावर उदार होऊन बायकोचे दागिने मोडून किंवा कर्ज काढून हा खर्च करतो.
कारण त्याला शासनाच्या सबसिडीवर विश्वास असतो. पण जेव्हा हेच 807 कोटी रुपये ठिबकचे किंवा 1300 कोटी यांत्रिकीकरणाचे पैसे सरकारकडे अडकतात, तेव्हा त्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्याची अवस्था काय होत असेल याचा कधी या एसीमध्ये बसणाऱ्या नेत्यांनी विचार केलाय का? वेळेवर सबसिडी आली नाही की बँकेचे हप्ते थकतात आणि बँक नवीन कर्ज देत नाही. मग नाईलाजाने शेतकरी गावातल्या खाजगी सावकारकडून 5 ते 10% व्याजाने पैसे उचलतो आणि इथूनच सुरू होतं त्याच्या उद्ध्वस्ताचं दुष्टचक्र. म्हणजे विचार करा, सरकारने वेळेवर अनुदान दिलं नाही म्हणून शेतकरी कर्जबाजारी झाला आणि मग तोच शेतकरी उद्या कर्जमाफी मागायला लागला की हेच नेते त्याला आळशी आणि फुकट्या ठरवतात. वारे सरकार! एका बाजूला मागील वर्षी अतिवृष्टी नुकसान झालेल्या अनेक शेतकऱ्यांना नवीन कर्जमाफीतून वगळण्याची तयारी सुरू आहे आणि दुसरीकडे शेतीला आधुनिक करण्यासाठी लागणारे पैसे मंत्रालयाच्या फायलींमध्ये धूळ खात पडून आहेत. जर सरकारने हे पैसे वेळेवर सोडले नाही तर फक्त शेतीच बुडणार नाही, तर राज्याची संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्था कोसळेल, हे लिहून ठेवा. तर मित्रांनो, आता ही सगळी भिस्त या 6 मार्चच्या अर्थसंकल्पावर आहे. devendra fadnavis साहेब जेव्हा ते लाल रंगाची बॅग घेऊन विधानसभेत येतील तेव्हा त्यात खरोखरच शेतकऱ्यांसाठी ठोस तरतूद असेल की फक्त शब्दाचे बुडबुडे असतील, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नुसतीच आम्ही शेतकरी हितासाठी वचनबद्ध आहोत अशी गोलमाल भाषणं नकोत, तर थेट आमच्या खात्यात ठिबकचे, ट्रॅक्टरचे पैसे कधी जमा करणार आहेत ते सांगा. या अर्थसंकल्पात जर कृषी विभागाच्या रखडलेल्या हजारो कोटींची पुरवणी मान्य झाली नाही तर मात्र पुढच्या निवडणुकीत शेतकरी या सरकारला त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आता मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला खरंच वाटतं का हे सरकार येत्या अर्थसंकल्पात संपूर्ण आणि सरसकट कर्जमाफी देईल? तुमची स्वतःची एखादी फाईल, मग ती ठिबकची असो, ट्रॅक्टरची असो की फळबाग लागवडीची, ते अजूनही प्रलंबित आहे का? तुमचा अनुभव काय आहे हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सविस्तर लिहून सांगा. तुमच्या कमेंट्स वाचून मला आणि इतर शेतकऱ्यांनाही नक्कीच एक दिशा मिळेल. आणि हो, हा व्हिडिओ केवळ बघून सोडून देऊ नका. आपल्या गावातल्या, तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. एवढा शेअर करा की याचा आवाज थेट मंत्रालयातल्या त्या बंद दारांपर्यंत पोहोचला पाहिजे. जर तुम्हाला ही तळमळ आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि शेती क्षेत्रातील अशाच खणखणीत आणि सत्य माहितीसाठी आपल्या कृषीवेध गणेश या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका धडाकेबाज व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या शेतीची काळजी घ्या. राम राम. जय महाराष्ट्र.